देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. खूपच इन्स्पायरिंग. छावा धर्मवीर संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं समर्पक करणारा, त्यांचं समर्पक वर्णन करणारा आज एकच शब्द जो प्रचलित आहे तो म्हणजे छावा. शिवाजी सावंत यांनी लिहिलेली ही कादंबरी आजही मराठी माणसाच्या हृदयामध्ये एक स्थापन करते. आता हे कादंबरीचा उल्लेख आता का केला? छावा चित्रपटातील प्रचंड यश, चित्रपटाला यश मिळालं, त्यामुळे छावा कादंबरी चर्चेमध्ये आली, तिची प्रचंड खप झाला आणि चित्रपटामध्ये चर्चा केवळ आपल्या विकी कौशल्याची तर झालीच, पण आता प्रेक्षक देखील छावा या छावा कादंबरीवर प्रेम करू लागले, छावा कादंबरीविषयी विचारणा करू लागले आणि या छावा सिनेमाला प्रेक्षकाकडून जो उदंड प्रतिसाद मिळत आहे, पण त्याचबरोबर आपल्याला कल्पना देखील असली पाहिजे ही कादंबरी या कादंबरीवर आधारित हा छावा चित्रपट आहे. त्यामुळे छावा कादंबरीचा प्रवास, ती कादंबरी कशी आहे ती जाणून घेणं देखील सर्वात महत्वाचं. इतिहासातील सत्य घटनेवर आधारित जे काही सिनेमा निघतात ना, त्यांना कायमच पसंती दिली जाते. हा आपला इतिहास आहे. आणि सध्या छावा हा ऐतिहासिक घटनेवर आधारित आहे, म्हणून बॉक्स ऑफिसवर त्याला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय, पसंती मिळतोय. आणि हा चित्रपट ज्यावर आधारित आहे ना, ती आहे छावा. डोक्यावर असणारा जिरेटोप, गळ्यामध्ये असणारी कवड्यांची माळ, अंगामध्ये असणारं दहा हत्तींचं बळ आणि हृदयामध्ये मायमातीचा असलेला अतोनात आदर, असा या रणधुरंधर सिंहपुत्र छत्रपती संभाजी महाराजांची शौर्य गाथा आणि या शौर्यगाथेवर आधारित असलेली सिनेमा, चित्रपट मी म्हणेल. आणि मला वाटतं चित्रपट पाहताना आपल्याला ज्या काही संवेदना जाणवतात ना, त्या केवळ वर्णनातीत आहे. त्यांचं वर्णन मला वाटतं चित्रपट पाहिल्यानंतरच आपल्याला समजून येतं.
परंतु या चित्रपटामध्ये महाराजांची भूमिका विकी कौशलने केली आणि त्याचबरोबर या पूर्णपणे सिनेमाची जी काही संपूर्ण टीम आहे त्यांचं आपण कौतुक देखील करणं गरजेचं आहे. परंतु या संपूर्ण कौतुक सोहळ्यामध्ये आपल्याला शिवाजीसावंत यांची कादंबरी कुठेतरी मागे राहिल्यासारखी वाटते. त्यामुळे मला वाटतं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ती कादंबरी काय होती, त्या कादंबरीची रूपरेषा काय होती, त्या कादंबरीतून नवीन पिढीनं काय शिकणं गरजेचं आहे हे मला महत्वाचं वाटतं. तर या सिनेमाच्या कथेची मूळ कादंबरी छावा एकोणीसशे ऐंशी मध्ये प्रदर्शित झाली आणि ही एक ऐतिहासिक कादंबरी आणि आजचा छावा चित्रपट या कादंबरीवरच आधारित आहे. आता सर्वात महत्वाचं इतिहासकार शिवाजीसावंत, ज्यावेळेस आपण इतिहासकाराचा उल्लेख करतो ना त्यावेळेस या शिवाजीसावंत यांचं नाव चर्चेत येत असताना आज आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी जाणवते की शिवाजीसावंत यांनी जे काही संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे ना ते संदर्भ खरंच उल्लेखनीय आहे. एकोणीसशे ऐंशी आणि आताचा काळ जर पाहिला दोन हजार पंचवीस म्हणजे ऑलमोस्ट पंचेचाळीस वर्षानंतर देखील तो काळ आठवा, एकोणीसशे ऐंशी पर्यंत छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबत अनेक संभ्रम होते आणि या कादंबरीमुळं महाराजांची जी काही लोकांच्या मनामध्ये नकारात्मक मानसिकता होती, असंख्य गैरसमज होते आणि याच काळामध्ये शिवाजीसावंत यांनी लिहिलेली एकोणीसशे ऐंशी ची कादंबरी छावा यांनी शंभूजी शंभू महाराजांची जी काही खरी ओळख आहे ती जनसामान्यांना करून दिली. हे पहिलं वैशिष्ट्य. छावा कादंबरी संदर्भामध्ये ज्यावेळेस त्यांनी तत्कालीन दूरदर्शनला जी काही मुलाखत दिली त्यावेळेस शिवाजीसावंत यांनी कादंबरी लिहित असताना त्यांनी कोणकोणत्या आव्हानांना ते सामोरे गेले याबाबत आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. कदाचित त्यांचा जो काही उल्लेख आहे त्या मुलाखतीचा तो मी तुमच्यापुढे सादर करतो, जेणेकरून आपल्याला कादंबरीचं महत्व वाटेल. शिवाजीसावंत यांनी छावा लिहिण्याआधी कर्णावर आधारित असणारी मृत्युंजय कादंबरी लिहिली होती, याची सर्वांना कल्पना आहे. छावा ही शिवाजीसावंत यांची ही दुसरी कादंबरी आणि इतिहासाची पाळंमुळं ज्यावेळेस शोधावं लागतात ना त्यावेळेस बारीक सारीक घटनांचा अभ्यास, त्या संदर्भातील पुरावे गोळा करणं हे सर्वात आव्हानात्मक काम असतं आणि हे शिवधनुष्य सावंत यांनी यशस्वीरित्या घेतलं असं आपल्याला जाणवतं. शिवरायांच्या इतिहासाची बऱ्यापैकी सर्वसामान्यांना ओळख त्यावेळेसही होती, एकोणीसशे ऐंशी मी काळ उल्लेख करतो. मात्र शिवपुत्र शंभूराजांचा इतिहास छाव्याच्या निमित्तानं दोन हजार पंचवीस मध्ये वेगळ्या अँगलनी पुढे आला आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये देखील पुढे आला. शंभूराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत प्रत्येक दिवसाच्या नोंदी सावंतांनी मिळालेल्या पुराव्यातून जतन करून ठेवल्या. आणि ह्या ज्या काही असंख्य नोंदी ज्या काही होत्या त्या तत्कालीन काळामध्ये एकूण चौदा फाईल तयार केल्या, हे समजून घ्या. आणि छावा लिहिताना शिवाजी सावंतांचा जो काही दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन थोडासा वेगळा होता. स्वराज्याच्या या वीर पराक्रमी युद्धाच्या आयुष्याची निगडीत एक एक प्रसंग महत्वाचा होता. त्यामुळं बारीक सारीक घटनांकडे कुठलंही दुर्लक्ष करून त्यांना चालणार नव्हतं. कादंबरीसाठी रायगड आहे, पुरंदर आहे, गोवा आहे, अशा राजांच्या कारकिर्दीतील असंख्य किल्ल्यांना, असंख्य सरदारांना, असंख्य जे काही पुरावा आलेख जे काही असतात त्या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या. शंभूराजांचा पराक्रम, राजांचा दृष्टिकोन, त्या काळातील राजे महाराजांची जी काही व्यवहारिक भाषा वापरली जात होती, मराठ्यांचा जो काही मावळ प्रांत होता, मावळ्यांची जी काही रांगडी भाषा होती, मुघल सैन्यातील जी काही दप्तरी भाषा होती, या सगळ्यांचा अभ्यास करून शंभू राजांचं व्यक्तिमत्व या कादंबरीमध्ये साकारणं हे त्यांच्या दृष्टीने खरं मुख्य काम होतं. याचबरोबर सावंतांनी भाषेबाबत आणखीन एक महत्वाचा मुद्दा सांगितला होता. तो मुद्दा होता गागाभट्ट यांच्याबाबत. काय म्हणतात गागाभट्ट यांच्याबाबत? शिवाजी सावंत यांचं म्हणणं होतं गागाभट्ट हे उत्तर भारतीय होते, गागाभट्ट हे हिंदी भाषिक असते तरी त्यांची हिंदी उर्दू मिश्रित नव्हती, तर ती संस्कृत मिश्रित होती. आणि या छावा या कादंबरीचं प्रकाशन या सर्व मुद्द्यांचा विचार करून तत्कालीन महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या कादंबरीचं उद्घाटन एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीच्या दरम्यान आपल्याला झालं. सेतू माधुराव पगडी यांच्यासारख्या अनेक जाणकार इतिहासकार तत्कालीन त्या काळामध्ये एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी छावा कादंबरीचं कौतुक देखील केलं होतं. त्यावेळी शिवाजी सावंत आणि आचार्य यात्रे आचार्य अत्रेंनी त्यांना विचारलं होतं, प्रश्न खूप महत्वाचा आहे बरं, की शिवरायांपेक्षा या कादंबरीमध्ये तुम्ही शंभू पुत्रांना किंवा शिवपुत्र शंभूंना अधिक मोठं दाखवणार आहात का? त्यावर सावंतांनी दिलेलं उत्तर जे काही होते, शंभूराजे हे छावा आहेत तर शिवराय हे सिंह आहेत, त्यामुळे लहान मोठा दाखवण्याचा इथे प्रश्नच येत नाही. खरं तर इतिहासामध्ये अनेक राजे होऊन गेले, मात्र रयतेसाठी, धर्मासाठी प्राणपणाला लावणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच तत्वावर स्वराज्याचं जे काही शिवधनुष्य होतं ते पेलणाऱ्या छत्रपती शंभूराजांनी ज्या धाडसानं बलिदान दिलं ते बलिदान आपल्याला आजही भारताच्या कुठल्याही राजानं केलं असं मला तरी जाणवत नाही. स्वकीयांनी केलेली फितुरी, मुघलांनी त्यांना कैद केलं, पण त्यांनी धर्म काही सोडला नाही. असा रयतेच्या कल्याणासाठी त्याग करणारा राजा इतिहासात झाला नाही. छत्रपती शिवरायांचं कार्य थोर आहेच, पण शंभूराजांचा पराक्रम, धर्म आणि रयतेच्या कल्याणासाठी प्राणाची आहुती दिली म्हणून आज धर्म आणि देश टिकून आहे. आज घेतला जाणारा प्रत्येक श्वास हा सह्याद्रीच्या छाव्यानं दिलेल्या बलिदानामुळेच आहे, असं सावंत यांचं प्रत्यक्ष निरीक्षण सांगणं होतं. त्यामुळं आज प्रचंड प्रतिसाद चित्रपटाला मिळतोय. त्यामुळे चित्रपट पाहून अतिभावनिक होण्यापेक्षा शंभूराजे आणि त्यांचा पराक्रम जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर इतिहासाची पानं चाळणं, खरा इतिहास समजून घेणं आणि शंभूराजांचे विचार आत्मसात करणं सर्वात महत्वाचं आहे. आणि इतिहासाची जर पानं जर चाळायची असेल तर जो काही स्रोत आहे तो अगदी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि छावा कादंबरी ही शंभूराजांचं केवळ जीवन गौरव दाखवत नाही, तर इतिहासाचे पुरावे गोळा करताना ज्या ऐतिहासिक घटनांची नोंद आहे त्यांचा या ठिकाणी आधार घेतलेला आहे. त्यामुळं ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेऊया आणि या कादंबरीनंच महाराजांच्या चरित्राला एक नव्या उंचीवर नेलं. जसं मी तुम्हाला सांगितलं, केवळ ऐतिहासिक घटना घ्यायचा, त्यांचं संकलन करायचं, हे केवळ संकलन नसून संभाजी राजांच्या व्यक्तिमत्वाचं सखोल आणि भावना भावनिक चित्रण करणारी मला वाटतं ही एक महाकृती आहे छावा कादंबरी, शिवाजी सावंत यांनी लिखित. या कादंबरीमध्ये संभाजी महाराजांचं जीवन, त्यांचा संघर्ष आणि त्यांचं तेजस्वी धैर्य, हे ज्या पद्धतीनं बालपणापासून आपला संघर्ष दाखवलेला आहे ना, कशा पद्धतीनं त्यांना संघर्ष करावा लागला. जरी शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सावलीत वाढले असले तरी त्यांचं जीवन हे संकटांनी भरलेलं होतं. स्वतःच्या कर्तृत्वाने त्यांनी इतिहासामध्ये अढळ स्थान निर्माण केलं. हे देखील सावंतांनी छावा कादंबरीमध्ये दाखवण्याचा अट्टहास नाही, पण पुराव्याच्या आधारे केलेला आहे.
या कादंबरीमध्ये त्यांचं बालपणीचं शिक्षण असेल, त्यांचा पराक्रम असेल, बालपणी कशा पद्धतीने ते बुद्धिमान होते, कशा पद्धतीने कुशाग्र होते, त्यांना विविध भाषा, जर सांगितलं की संस्कृत मुघल दरबारातली असेल, फारसी भाषा, या गोष्टी शिकून त्यांनी आपल्या ज्ञानामध्ये कशी भर घातली. अत्यंत कमी वयामध्ये त्यांनी रणांगणावर जो काही पराक्रम सिद्ध केला आणि छावा या कादंबरीमध्ये लेखक शिवाजी सावंत यांनी त्यांची लढाऊ वृत्ती असेल, भाषेच्या आधारे त्यांनी मिळवलेला राज्यशास्त्रातील गाढा अभ्यास असेल, त्यांचं आपल्याला प्रभावी लेखन केलेलं दिसून येतं. पूर्ण कादंबरी जवळजवळ मोर दॅन एट हंड्रेड पेजेसचीच आहे आणि शेवटचे जे काही वीस पेज आहे, शंभू राजांचा जो काही प्राणार्पण आहे, संभाजी राजांना अनेक संकटाचा सामना करावा लागला. संकट म्हणजे कुठली आली, राजकारणातली कटकारस्थाने आले, त्याचबरोबर स्वकीयांनी केलेली फसवणूक आली, औरंगजेबाचा क्रूर आक्रमणाचा धोका आला, या सर्वांच्यावर मात करून ज्या पद्धतीने शंभूराजांनी हे पूर्णपणे स्वराज्य टिकवलं, स्वराज्याचं बीज नेक्स्ट पिढीमध्ये घातलं, त्याचं अगदी सुंदर वर्णन आपल्याला दिसून येतं. आणि जो शेवटचा जो काही वीस पानं येतात, मी अशी कितीतरी लोक पाहिलीत की वीस पानं वाचताना त्यांचं धाडस होत नाही. जे हृदय द्रावक चित्रण त्यांनी औरंगजेबाच्या छावणीमधलं केलेलं आहे ते अतिशय मी म्हणतो की संवेदनशील आहे. तब्बल आठ वर्ष संभाजी राजे मुघल साम्राज्याचा प्रतिकार करत होते आणि प्रतिकार करत असताना अनेक गोष्टी या पुस्तकामध्ये त्यांची युद्धनीती असेल, त्यांचा मी म्हणेल युद्धनीती बरोबर त्यांचं राजकारणी धोरण असेल, या पुस्तकामध्ये प्रभावीपणे मांडलेलं आहे. आणि कशा पद्धतीनं बलाढ्य असा औरंगजेब त्यांच्या या आठ वर्षाच्या झुंजा कालावधीमध्ये हतबल झाला हे पुराव्यानिशी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि छावा कादंबरीचा मी जसं म्हटलं, जो काही क्लायमॅक्स येतो, सर्वात हृदयस्पर्शी जो काही भाग येतो ते म्हणजे संभाजी महाराजांचं बलिदान. ज्या पद्धतीनं आपण चित्रपटामध्ये पाहतो कदाचित त्यापेक्षाही अधिक तीव्रतेनं या छावा कादंबरीमध्ये, पुस्तकामध्ये कशा पद्धतीने न डगमगता त्यांनी हिंदू धर्मासाठी, स्वराज्यासाठी प्राणार्पण केलं. आणि या प्राणार्पणातून त्यांचा जो काही स्वाभिमान असेल, त्यांचं जे काही शौर्य असेल, अन्यायाविरुद्ध जी काही बंडखोरी असेल, याच गोष्टीमुळे ते कशा पद्धतीनं आजही छावा म्हटलं की शिवपुत्र शंभूराजे आपल्याला आठवतात, हे आपल्याला या कादंबरीमधूनच आपल्याला.
आता या छावा कादंबरीचं किंवा लेखकाचं या कथेचं खरं वैशिष्ट्य का? या छावा कादंबरीवर छावा चित्रपट जो काही रचला गेला, तर पहिलं गोष्ट, सावंत यांचं लेखन अतिशय प्रभावी व प्रभावी आहे. इतिहास केवळ नोंदवला नाही, तर या कादंबरीच्या माध्यमातून, जीवन संघर्षाच्या माध्यमातून, जीवन चरित्राच्या माध्यमातून जिवंत केला. संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व लेखताना, रेखाटताना त्यांचे गुण, त्यांचे दोष, त्यांचा संघर्ष सजीव करण्यात ते यशस्वी झाले. ते केवळ योद्धे नव्हते, तर उत्कृष्ट धोरणकर्ते होते, कुशाल प्रशासक होते आणि दूरदृष्टी असलेले शासक होते. हे त्यांच्या कादंबरीतील ही वाक्य आपल्याला खूप काही सांगून जातं. एक भावनिक वळण, असे अनेक प्रसंग आपल्याला कादंबरीत येतात जे वाचताना वाचकाच्या हृदयाला भिडतात, ज्याला हृदयस्पर्श म्हटलं जातं. संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामधील असलेले संवाद असेल, त्यांच्या मातोश्री सईबाई यांच्याशी असलेलं कदाचित आपल्याला त्यांचं इतिहासामध्ये बिलकुल त्यांचा संबंध कुठेही येत नाही, परंतु जिजाबाईच्या माध्यमातून ते आपल्या मातेशी कसं बोलतात हेही या ठिकाणी प्रभावी पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात महत्वाचं, ऐतिहासिक सत्यासह ही एक सशक्त कथा आहे. ऐतिहासिक जे काही संदर्भ शिवाजी सावंत यांनी वापरले त्यांचा काटेकोरपणे अभ्यास केला, त्यामुळे ही केवळ नोंदवही न राहता ही एक शंभूराजे कादंबरी संघर्षाची, शौर्याची, मला वाटतं एक अभिमानाची, प्रेरणादायी गाथा. आता प्रश्न पडतो, ही छावा कादंबरी जी पंचेचाळीस वर्षानंतर नवीन पिढी वाचण्याचा प्रयत्न करणार आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर या छावा कादंबरीचा वाचताना नवीन पिढीवर, आजच्या पिढीवर काय प्रभाव पडणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, तरुण पिढीला आजची जी काही आपली यंग जनरेशन आहे, चित्रपट पाहिल्यानंतर जी काही भावना भावनिक, त्या भावनिक पलीकडे जाऊन जर आपल्याला ही कादंबरी वाचल्याने जर एक वेगळं स्मृतिस्थान मिळत असेल, तर आपण या कादंबरीतून नेतृत्व आणि स्वाभिमान, आजच्या तरुणांनी ही कादंबरी वाचली तर नेतृत्व गुण कसे असावेत, संघर्षाची तयारी कशी करावी आणि संकटावर मात करण्याची जिद्द कशी असावी, मला वाटतं की आपण यातून निश्चितच शिकू शकतो. संभाजीराजे एक उत्तम नेतृत्व कसे असते याचं ज्वलंत उदाहरण जर असेल तर या कादंबरी वाचताना आपल्याला जाणवतं.
अजून काय शिकता येईल? आपण मावळ्यांना स्वराज्य निष्ठा, देश, समाज आणि कुटुंब यांच्याशी असलेली बांधिलकी ही संभाजी महाराजांकडून नवीन पिढीनं शिकणं सर्वात महत्वाचं आहे. आणि आजच्या काळातही आपण राष्ट्रासाठी, आपण समाजासाठी काय काय करू शकतो याचा विचार करायला प्रवृत्त करणारी ही शिवाजी सावंत यांची लिखित छावा कादंबरी आहे, याची मला पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळं आपल्या तरुण पिढीला वेगळा पर्स्पेक्टिव्ह देणारी ही कादंबरी प्रत्येक तरुणानं केवळ छावा चित्रपट पाहिल्यानंतर वाचू नये, तर आपलं कायम प्रेरणा स्रोत असावं असा एक मला अमूल्य दस्तावेज वाटतो. कदाचित या दृकश्राव्य माध्यमामध्ये वाचनाला आपण कुठेतरी सेकंडरी ठेवतो. संभाजी महाराजांचं जीवन हे संघर्षाची एक अखंड मालिका, परंतु या मालिकेमध्ये कधीही हार न मानता संघर्ष करणं आणि शेवटी त्यांचं बलिदान आणि त्यांच्या जीवनातील ज्या काही वेगवेगळ्या प्रेरणादायी गोष्टी आहेत त्या मराठी माणसानं त्या कादंबरीच्या माध्यमातून आत्मसात कराव्यात. म्हणून प्रत्येक पिढीनं ही कादंबरी वाचली पाहिजे, वाचताना शिकली पाहिजे आणि शंभूराजांच्या शिकवणीचा आदर्श घेतला पाहिजे. तेव्हा मित्रांनो, ही केवळ कादंबरी नाही आहे, ही आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि स्वाभिमानाची ज्वलंत गाथा आहे. या ठिकाणी मी कुठलाही लेखक नाही म्हणून मी कादंबरीची समीक्षा करावी, परंतु सर्वात महत्वाची गोष्ट, चित्रपटाला जे काही यश मिळालं त्या यशाची मूळ कल्पना ही एकोणीसशे ऐंशीची शिवाजी सावंत यांनी लिहिलेली छावा कादंबरी होती. ती कादंबरी या व्हिडिओच्या माध्यमातून परत आपण चाळावी आणि संभाजी महाराजांना, महाराष्ट्राच्या अस्मितेला वेगळ्या अँगल शोधण्याचा प्रयत्न करावा, हाच माझा या व्हिडिओमध्ये मूळचा उद्देश. हा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की शेअर करा, नक्की त्याला लाईक करा आणि असाच व्हिडिओ आपल्या तरुण पिढीपर्यंत जाणं तितकंच महत्वाचं आहे. धन्यवाद.